महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना नानासाहेब काळे विचार मंचच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना नानासाहेब काळे विचार मंचच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी निशांत साळवे यांनी अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या नेतृत्वाचा गौरव करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
महाराष्ट्र राज्यातील लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघाती निधनाची सकाळी बातमी ऐकली. अतिशय खूप वेदना झाल्या. महाराष्ट्रामध्ये ही पोकळी भरून निघणं खूप कठीण आहे, कारण महाराष्ट्रासारखा महाराष्ट्रामध्ये दूरदृष्टी विचारांचा असलेला हे नेता, पारदर्शक आणि तितकाच कणखर, रोखठोक आणि प्रत्येक प्रशासनावर पकड असणारा नेतृत्व आज महाराष्ट्रातून हरपलंय. अतिशय वेदना होत आहेत मनाला. आज नानासाहेब काळे विचार मंचच्या वतीनं आम्ही त्यांना भावपूर्ण आणि प्रतापगड युवक मंडळाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पण करतो.
कार्यक्रमास विचार मंचचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.